ठाण्यातील शिवसेना माजी महापौर हरिश्चंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नळपाडा येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या जन या जनसं या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नळपाडा, गांधीनगर, सुभाषनगर इत्यादी भागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यात येणार असून या नव्या कार्यालयामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तसेच नागरिकांना अनेक समस्यांसाठी महापालिकेत यावं लागत होतं, मात्र आता या जनसंपर्क कार्यालयामुळे अनेक समस्या त्या ठिकाणी सोडवणार आहेत. माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, माजी नगरसेविका कल्पना पाटील यांच्यासह प्रमुखांना त्यांचे दोन्ही सुपुत्र विकी पाटील आणि नरेंद्र पाटील हे देखील नागरिकांच्या सेवेत सहभागी होणार असल्याचं शिवसेना माजी महापौर हरिश्चंद्र पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, शिवसेना माजी नगरसेवक व सभापती स्थायी समितीचे संजय भोईर, शिवसेना विभाग प्रमुख रवी घरत, समाजसेवक अंकुश मडवी, समाजसेवक राजू घरत, हरी तिवारी, हरीश सिंग यांच्यासह असंख्य महिला व पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
विकी इधर. आता छोटं ऑफिस आहे, इलेक्शन नंतर मोठं करणार आहे. आजूबाजू के सब झालेले
सचिन ने चालू करने को बोला इधर.
शेट इथे शेट. ओके.
रवी आणि सचिन.
हाँ, ये दे दो ये सोबत.
थोडा मोबाईल, थोडा मोबाईल खाली, मोबाईल. ओके.
ए रवी लागला. अच्छा, तो तू दिला होता का?
हा, मी
ठाणे महानगरपालिकेचे लोकप्रिय माजी महापौर होते. त्यांच्या महापौर पदाच्या कारकिर्दीमध्ये अनेक विकास कामं या महापालिका हद्दीमध्ये झालेले आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस. सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ते आज चाळीस वर्ष
फिफ्टी एट
हा त्यांनी आज पन्नाशी पूर्ण करून पुढे पदार्पण केलेलं आहे आणि हा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आम्ही सगळे, मी, संजय भोईर, आमचे रवी घरत, सगळे आम्ही मंडळी आलेलो आहोत.
साठीला आलो सांगा ना.
त्यांना त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. आमचे ॲडव्होकेट विकी पाटील यांनाही शुभेच्छा. त्यामुळे हे सगळं आमचं कुटुंब आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातले आमचे हे सगळे सहकारी, माझे धाकटे भाऊ म्हणून गेल्या अनेक वर्षापासून माझ्या सोबत आहेत आणि त्यांच्या शुभकार्याला शुभेच्छा देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. कारण नुकत्याच झालेल्या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी स्वतःनी जीव ओतून काम केलं सगळ्या आमच्या कुटुंबियांनी आणि त्यामुळे प्रताप सरनाईक यांना पूर्ण राज्यातून सातव्या नंबरानं निवडून येण्याचा बहुमान मिळाला, एक लाख आठ हजाराचं मताधिक्य मिळालं आणि त्यामुळे हे सगळे सहकारी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या सोबत राहिले आणि आता महापालिकेच्या निवडणुका लागणार, त्यामुळे ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मी त्यांच्यासोबत राहून सगळे आमचे जास्तीत जास्त या परिसरातले असे नगरसेवक निवडून येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हा एक आनंदाचा क्षण त्या ठिकाणी आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये आपण आज जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय या राज्याचे परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी झालेलं आहे. हरिश्चंद्र पाटलांचं एक वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहे की ते माजी महापौर त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि ह्या पुढे त्या ठिकाणी ज्या प्रभागाचा जो ज्या पद्धतीचा त्या ठिकाणी विकास केलेला आहे आणि तो विकास घेऊनच आज पुढे चालण्याचा जो प्रयत्न आहे. आज त्यांची ओळख म्हणजे आज ठाणे शहरामध्ये जे महत्त्वाचं जो पद त्या ठिकाणी आपण तो स्वीकारल्यानंतर ही दोन अडीच वर्ष ज्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं आहे तो अनुभव आम्हाला त्या ठिकाणी आहे आणि ह्या याच्यामध्ये जी छाप त्या ठिकाणी आहे त्यांची छाप त्या ठिकाणी ज्या पद्धतीची आहे त्या पुढेही त्या ठिकाणी त्यांच्या घरातलेच त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी आपण मागणी करतो की नगरसेवक कसा असावा त्या पद्धतीने त्या ठिकाणी हरिश्चंद्र पाटलांचं त्या ठिकाणी नाव पुढे त्या ठिकाणी येतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ह्या संपूर्ण आगरी समाजाचं जर एक बघितलं तर आगरी समाजाला एक न्याय त्या ठिकाणी देण्याचा शिंदे साहेबांनी जो प्रयत्न केलेला आहे आणि त्या आगरी समाजाच्या माध्यमातून आज महापौर म्हणून त्यांनी पद भूषवल्यानंतर ज्या पद्धतीचं आगरी समाजामध्ये जी वलय त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि या घोडबंदर पट्ट्यामध्ये किंवा ठाणे शहरामध्ये संपूर्ण भागात त्या ठिकाणी हरिश्चंद्र पाटलांचं नाव जर आपण घेतलं तर आग्राने त्या ठिकाणी घेतलं जातं की.
पाटील म्हणजे हरिश्चंद्र पाटील यांचा वाढदिवस आहे. खरं तर कितवा वाढदिवस आहे मी कधी विचारलं नाही, कारण आम्ही दोघांची आमची राजकीय कारकीर्द एकत्रित म्हणून देवराम भोईर यांचे सुपुत्र संजय भोईर हे देखील माझे सहकारी नगरसेवक आहेत. आणि हे महापौर म्हणून ज्या वेळेला यांनी पदभार स्वीकारला तर त्यांचं एक कौतुक करण्यासारखी बाब म्हणजे जो जो पदभार ते घेतात ते तो प त्या पदामध्ये झोकून टाकतात आणि सर्वे सर्व त्या ठिकाणी काम करतात. एक उत्कृष्ट असं महापौर म्हणून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये या ठाणे शहराला बरंच काय देऊन गेले. आणि महत्त्वाचं म्हणजे एक मित्र म्हणून देखील पक्ष विरहित असताना देखील मी काँग्रेस पक्षामध्ये होतो, ते एकत्र होते, माझ्या आधी ते शिवसेनेत गेले, मी नंतर शिवसेनेत गेलो. हा प्रवास चालू असताना देखील माझं भावकीचं जे नातं आहे, प्रेमाचं जे नातं आहे ते आम्ही कधी एक एकमेकांना कौटुंबिक नातं सोडलं नाही. आमचा पद वरती खाली होतात, भविष्यात होतील खाली, परंतु हे नातं ठाम ठेवण्याचं काम आमच्या भाऊकम मित्रांनी या ठिकाणी केलेलं आहे.
प्रभागात जवळजवळ दोन ते तीन जनसंपर्क ऑलरेडी आहेत, गांधीनगर, सुभाषनगर. ह्या नळपाड्यात ह्या पोर्शनमध्ये एक आमची शिवसेनेची शाखा नव्हती, तर एक शाखेच्या रूपाने एक जनसंपर्क कार्यालय सुरुवात केली. माझे चिरंजीव ॲडव्होकेट विकी पाटील आणि माझे छोटे चिरंजीव नरेन पाटील हे लोकात आता त्यांचं पाच वर्षापासून कंटिन्युटी काम चालू आहे आणि मला जे प्रताप सरनाईक आमचे जे सहकारी मित्र आहेत आणि परिवहन मंत्री आहेत, त्यांचा नेहमीच आशीर्वाद आमचे आता आज शिंदे साहेबांनी एक मुंबईला मिटिंग लावली, ज्यांच्या आशीर्वादाने या ठाणे नगरीचा महापौरपदी विराजमान होण्याची संधी प्राप्त झाली, ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांची आज आणि आमचे डॉक्टर साहेबांनी देखील शुभेच्छा दिल्या. आमच्या मनोज शिंदे साहेबांनी फोनवर बोलणं करून दिलं. शिंदे साहेब आता थोड्याच वेळात त्यांचा देखील ती मिटिंग संपल्यावर ते हे करणार आहे. काम आमचं ह्या प्रभागात काय आहे ते आता मला बोलून सांगण्याची गरज नाही. ह्या प्रभागात जे काही काम केले ते सर्वांच्या नजरेत आहे. आणखीन जास्तीत जास्त विकास व्हावा आणि येणारी पिढी आता ॲडव्होकेट विकी पाटील आहे, नरेन पाटील आहेत, ह्या मुलांनी आता मी चार पाच टर्म काढले, महापौरपदी विराजमान झालो. आता मला अशी इच्छा आहे का वरचं काय पुढचं काय असेल ते ते इलेक्शन मी लढलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण का चार चार टर्म लढल्यानंतर आपल्याला आता माझा मुलगा चोवीस घंटे काम करतो लोकांचे, ॲडव्होकेट आहे. माझा छोटा मुलगा has complete his M S from Chester University London. ही माझी एक ॲसेट आहे. पॉलिटिकलमध्ये लोक म्हणजे बोलतात का रे महापौर झाले, यांची मुलं शिकले आहेत का नाही आहेत, म्हणजे आपण पॉलिटिक्समध्ये असल्यानंतर मुलं शिकली का नाही याची हे असते. पण I have both the son, both are highly qualified आणि ही माझी एक ॲसेट आहे. ॲडव्होकेट आहे मोठा मुलगा, छोटा मुलगा आता एम एस करून आले. ह्याच्या पलीकडे मी काही समजत नाही, पण राजकारणामध्ये काम करत असताना माझं मी भाग्य समजतो. मिसेस पाटील देखील नगरसेवक आहेत, त्यांनी हॅट्रिक केली आणि भाग्य असं समजतं का माझ्यानंतर माझ्या मिसेसच्या याच्यानंतर माझी दोन्ही मुली लोकांची सेवा करण्याची इच्छा प्रकट झाली त्यांच्यात. They are both are the businessman even though त्यांची एक इच्छा आहे का बाबा लोकांची सेवा झाली, याच्या पलीकडे काय भाग्य असू शकतो.
नमस्कार, आज मी सरनाईक साहेबांबरोबर एच एस दादांच्या बड्डेला आलेलो. त्यांनी उत्कृष्ट एकदम एरियामध्ये गरजेचा एक शाखा उपलब्ध करून दिलेली आहे सर्व कार्यकर्त्यांसाठी. आणि संजय दादा बोलले, शिंदे दादा बोलले आणि सरनाईक साहेबांनी त्यांचा एवढा कौतुक केलेला आहे. आणि मी काय मला मार्गदर्शन लागत असेल कधी राजकीय क्षेत्रात असो किंवा बिझनेस क्षेत्रात, मी दादांकडनं मार्गदर्शनासाठी नेहमी येत असतो आणि त्यांचा नेहमी मला मार्गदर्शन भेटत असतो. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या मनातल्या जेवढ्या इच्छा असतील राजकारणी क्षेत्रामध्ये आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये ते पूर्ण व्हावा ईश्वरचरणी ही प्रार्थना करेन आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं.